नाशिक पश्चिम मतदारसंघाच्या आमदार सीमा हिरे यांनी प्रभाग क्रमांक नऊ मधील एका धार्मिक कार्यक्रमामध्ये केलेलं वक्तव्य आता मोठ्या वादात अडकलंय. मला पाकिस्तानमध्ये जायला सोपं वाटतं, पण या मतदारसंघात यायला तितकंच अवघड, असं विधान त्यांनी केल्याचं समोर आलंय.
राहील, कारण या प्रभागात यायचं म्हणजे पाकिस्तानमध्ये सुद्धा मी लवकर जाऊ शकेल, परंतु इथे येणं हे अवघड होतं, काम करणं अवघड होतं.
या विधानामुळे राजकीय वर्तुळात आणि जनतेत तीव्र प्रतिक्रिया उमटत असून या वक्तव्याचा माजी नगरसेवक रवींद्र धिवरे यांनी पत्रकार परिषद घेऊन तीव्र निषेध नोंदवलाय. आमदार सीमा हिरे यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. त्यांनी स्पष्ट शब्दांमध्ये म्हटलं की सीमा हिरे यांनी तात्काळ राजीनामा द्यावा, त्याचबरोबर माजी महापौर दशरथ पाटील आणि त्यांच्या गुंडगिरी करणाऱ्या कार्यकर्त्यांना पक्षातून हद्दपार करावं, अशी मागणी त्यांनी यावेळेस केली आहे.
वाईट एवढंच वाटतं मला की एक प्रतिष्ठित व्यक्ती हा प्रभाग क्रमांक नऊ हा पश्चिम विधानसभेमध्ये येतो आणि तिथले आमदार जर पाकिस्तान म्हणत असतील, मला खूप वाईट वाटले, कारण तो आमचा प्रभाग आहे. दोन हजार सतरामध्ये आम्ही चार नगरसेवक निवडून आलोय आणि चारही भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक आहोत. आणि विकास विकासबद्दल तर सांगायची गरज नाही. माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आमच्या प्रभागात उद्घाटनाला आले होते, माननीय चंद्रकांत दादा आले होते, माननीय बावनकुळे साहेब आले होते, माननीय गिरीश भाऊ महाजन आले होते, स्वतः ते आमदार देखील आमच्या बरोबर बऱ्याच उद्घाटनाला होते. आणि प्रभागाला पाकिस्तान म्हणणं, अहो इथं काय पाकिस्तान आहे का? अहो बघा आमच्या प्रभागात सर्व सर्व लोक गुन्हागोविंदाने राहतात, हे किरकोळ वाद चालूच राहतात प्रत्येक नाशिक शहरामध्ये बघा, प्रत्येक कुठं हाणामारी आहे, किरकोळ चालूच राहतात. पण प्रभागाला पाकिस्तान म्हणणं आणि सर्व जाती धर्माचे लोक आहेत तिथं, आणि एक आमदार आणि एक कोण व्यक्ती आहे तो म्हणतो इथं रा, रावण राज आहे, रावण राज आहे, रामराज्य येणार आहे. कसं रामराज्य येणार आहे? अहो इथं सर्व गुन्हागोविंदाने राहतात. आमच्या प्रभागामध्ये सव्वाशे मंदिर आहेत आणि सर्व जाती धर्माचे आहेत आणि सर्व लोक निष्ठाने सकाळ सकाळ संध्याकाळ आरती वगैरे करता. आणि आमच्या प्रभागाला पाकिस्तान म्हणणं हे चुकीचं आहे. मग ते कोणी असो, हे त्यांना शोभत नाही एक प्रतिष्ठित व्यक्तीला. आणि गुंडगिरी, अहो गाड्या फोडणे, मग जर प्रभागाचे लोकप्रतिनिधी आहोत आम्ही, किती वेळ पोलीस स्टेशनला आमचे सतत फोन राहता, याची गाडी फोडली, त्याची गाडी फोडली, आम्ही बाईक देत असतो, तुम्ही जेता ना, आम्ही बोलवलं जातं ना तुम्हाला की बघा बुवा, आणि पोलिसांना निवेदन दिलं जातं. जर आम्ही गुंड असतो तर आम्ही एवढे मंदिर बांधले असते का? जर आम्ही जातीवाद केला असता लोक आमच्याबरोबर राहिले असते का? फक्त आम्ही दाखवते नाही, काम करत राहायचं. मी ते लोकनेते दिनकर अण्णा पाटील यांच्याबद्दल तर बोलणं आणि यांना रावण म्हणणं, अहो काय त्यांच्यामध्ये रावण सारखं? हा, मग चांगलं काम करणाऱ्या माणसाला नेहमीच अडचण येत राहते आणि आमदार सारख्या माणसांना असं बोलायचं.
आता काय लोकनेते दिनकर अण्णा पाटील काही पडले नव्हते, पूर्ण पश्चिम मध्ये चर्चा होती की दिनकर अण्णा पाटीलच आमदार होणार आहेत आणि ते माझे जोडीदार आहेत. माझ्या मोठ्या भावाप्रमाणे मला वाईट वाटणारच आहे आणि पूर्ण प्रभागाला वाईट वाटले, पूर्ण पश्चिम विधानसभेला वाईट वाटले, तर हे कुठेतरी तुम्ही थांबवलं पाहिजे असं माझं वरिष्ठ भारतीय जनता पार्टी वरिष्ठ नेत्यांना सांगणं आहे, सर्वांना सांगणं आहे, हे कुठेतरी थांबवा. आणि कोणी जर म्हणत असेल गुंड आहे, गुंडांना घेऊन पळता, बघा मी आता पत्रक दिले, कोणाबरोबर गुंड फिरता? आमच्याबरोबर सर्व धार्मिक लोक आहेत आणि सर्व सर्व जाती धर्माला मानतोय. गुंड आमच्याकडे एकही नाही आणि गुंडगिरी हा आमचा व्यवसाय नाही, फक्त काम करत राहणे. मी आमदारांना दोन तीन वेळेस पत्रक पण दिलं होतं दलित निधीचे कामं करायचे. केवळ आमच्याकडे दोन सभा मंडप झाले. राहिला तो स्वामी सोळा तारखेला जो कार्यक्रम झाला त्याला देखील दिनकर अण्णांनी बऱ्यापैकी योगदान देऊन तो सम हे बांधलेले मंदिर आणि यांनी फक्त सभा मंडप केला. आणि आणि प्रभागातील नागरिकच नव्हते तिथं, सर्व बाहेरून भक्त, त्या स्वामींचा भक्त परिवार होता. भक्त परिवाराच्या माध्यमातून बाहेरचे लोक येऊन काहीतरी आमच्याबद्दल बोलायचं, हे मला खेद वाटतो. मी या लोकांचा निश्चित करतो माजी नगरसेवक या नात्याने आणि प्रभागाचा एक नागरिक असल्याने मी हे हे जे लोक आहेत आमच्याबद्दल जे बोलतात त्यांचा आम्ही निश्चित करतो. बरेच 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 लोकांच्या पेपरमध्ये वाचतोय, बऱ्याच बातम्या वाचल्या, म्हणून यांच्यामध्ये देखील यांचा व्यवहार आहे बुवा, हे सुद्धा असं कारस्थान करू शकता असं आम्हाला वाटलं. पेपरमध्ये पाहिले, टीव्हीवर पाहिले, बरेच लोकांचे पत्रक वाचले. म्हणजे आम्ही चांगलं काम करताना आमच्यावर आरोप होतो, आम्ही बोलणारच ना, जे आम्हाला कळालं ते आम्ही सांगणारच. अहो ते आमच्या दातीरकडे तो पुरावा आहे ना, दातीर दातीरनं मी माहिती काढली ती की सरोज आहिरेंनी ते पोलीस स्टेशन मंजूर केलेले आणि दुसरे श्रेय घेता, असं पण आहे ना ते. आम्ही प्रभागाच्या वतीने म्हणा, पश्चिम विधानसभेच्या वतीने म्हणा, आम्ही त्यांचा निश्चित करतो ना, पुढे बघू ना. परंतु त्यांनी हे बोलणं योग्य नाही. ते पश्चिमचे आमदार आहेत ना, हे बोलणं कितपत योग्य आहे तुम्ही सांगा. जर आपण त्या मतदारसंघातून निवडून आलोय आणि त्याला पाकिस्तान म्हणायचं, अहो ह्या लोकांनी मतदान केलेलं ना. आम्ही कसं म्हणतो प्रभाग आमचं कुटुंब आहे, आम्ही घर आम्ही परिवारातले लोक समजून त्यांच्याबरोबर राहतो. तसं जर आपल्याच प्रभागाला जर आपण पाकिस्तान म्हणलं ते कितपत योग्य सांगा. मग ते आमदारांनीच घेतलं पाहिजे ना, आमदारांनीच बघितलं पाहिजे. आम्ही ते नेहमी पोलिसांना पत्रक देतो, वेळेवर आम्ही निवेदन देतो. आमदारांचंच काम आहे हे लो नागरिकांचं संरक्षण करणं. त्यांनी याच्यात लक्ष घातलं पाहिजे, आमचं एवढंच म्हणणं आहे. आम्ही ते कोणाबद्दल बोलते नाही. ज्याला इलेक्शन लढायचं त्यांनी इलेक्शन लढावा, त्यांनी त्याच्या त्या माध्यमातून लोकांची भेटीगाठी घ्यावा, परंतु कोणाबद्दल चुकीचं बोलणं हे कुठपर्यंत तुम्ही बघा. ते त्यांनी ते पक्षात घेतले ना बरेच लोक, आणि जे चांगले होते त्यांना काढलं.
मग ते आमदारांनी घेऊन फिरलं, त्यांना योग्य वाटेल ते घेऊन फिरत असतील, पण ते आम्हाला ते काही योग्य वाटत नाही भाऊ. विचार करून आम्ही बघू ना, आता ही सुरुवात आहे आमची.
ज्या ठिकाणी तो कार्यक्रम
त्यांनी थांबवलं पाहिजे असं बोलणं, एवढंच माझं म्हणणं आहे.
ज्या
कोणावर असं बोलणं थांबवलं पाहिजे, कोणाविरोधात असं वागणं थांबवलं पाहिजे, हेच म्हणणं आहे आमचं.
काय सांग?
ते ते कळत सर्वांना, बघतील लोक कोण कोण होतं कार्यक्रमांना, कुठले कुठले लोक होते. आम्ही ते बरेच ते मी म्हणतो ना प्रभागातले लोकच नव्हते, त्यांच्याबरोबर फिरतात ते म्हणलो ना मी.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.